नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितला असतो आपलं कणकवली ते मदुराई प्रवास, तो कसं वाटलो, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी जाऊन लगेच तो व्हिडिओ आधी बघा, कारण तरच त्यांना समजतं की काय घडलं आणि आता काय पुढे घडतलं आता. तर आपण हिला मदुराईमध्ये, तर आता हय आपण वेटिंग रूममध्ये असा वेटिंग रूम ह्यो एका तासासाठी असता. तर आता वेटिंग रूममध्ये आपण कशा गेला तर आपण दाखवतो. समोर बघा टॉयलेट दिसतात, आहे आतमध्ये बाथरूम होत आहे, आंघोळ करूक जातला. आणि आंघोळ पण कशी होतली, एकदम बर्फासारख्या गार पाणी आहे. काय रे, बर्फासारख्या गार पाणी आहे. आणि थंयच आता आपण आंघोळीक जातला. आंघोळ कशासाठी, तर आपल्या एक एका मस्तशा अशा मदुराईतल्या फेमस मंदिरात दर्शनाक जायचा. तर चला सगळं आटपून घेता आणि नंतर तुमका येऊन भेटता. मस्तपैकी आंघोळ केला, फ्रेश बीश झाला आणि आता आम्ही मी तर बाहेर पडले, अजून एक दोन माणसं आहोत आमची, त्यांची आंघोळ होऊची बाकी असा, तर त्यांची आंघोळ होऊन देत. आणि हय कसा मंदिर तर चार वाजता उघडताला, त्याच्यानंतर आरामात आपण तीन वाजेपर्यंत बाहेर चालू. तर आंघोळीचा म्हणशाल तर एकदम एक नंबरचा बेकार थंड पाणी होता. पहिला आधी पायावर, नंतर हळूहळू अंगार घेतल्यानंतर काय नाचून आम्ही आंघोळ केली. आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. तर आता जरा जसा पुढे आम्ही जातलो आहे ना, एक ना खूप खूप म्हणजे खूप प्रसिद्ध असा, म्हणजे स-, बहुतेक जणांना माहिती असतात, तर मदुराईतला खूप फेमस असा मंदिर असा आहे. त्या मंदिरात आपण दर्शनासाठी जातला होता. तर खयचा मंदिरा काय आहे आणि तुमचा पण दर्शन मी त्या मंदिराचा घडवणार आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ खहीच स्किप करू नको. फेरफटके मारी होते, कारण अजून आमचं एक मेंबर ह्या करूचो हा. आणि हय काय थंडी नाही आहे तेवढी, जशी आपल्या तकडी थंडी होती तशी नाही. आणि कसे सगळे झोपले आहेत बघा रेल्वे स्टेशनवर, चपला घालून फिरते, म्हणजे तुम्ही बघू शकतास की थंडी नाही आहे. चला ते वेटिंग रूममध्ये जाऊया, बघूया यांची काय कितपत काय झाला आता. जसे आता सगळे गेलेले तसे सगळे आता आंघोळ करून इले आहेत. नीलू पण इलो आंघोळ करून मस्तपैकी. आता पावडर थापून आम्ही गोरे होता जरा, <laughs> अकडी गोरावाचं काम चालू असा. वेळ भरपूर आपल्याकडे, त्याच्यामुळे आपण काय लगेच निघणार नाही. थोडा वेळ आता हय असंच बसणार जोपर्यंत बसूक फुकट मिळतात तोपर्यंत, आणि थंय ना मग निघणार आम्ही बाहेर जाऊन. आता बघूया आता हय बसून तरी काय करूचं आपल्याकडे, त्याच्यामुळे आपण थोडा वेळ आता निघू बाहेर. आता एकदम अर्ली मॉर्निंग जो नाश्ता चालू हा, हायड अँड सीक आणि पुरलूक घेतला नाही बघा. झालेली आहे तयारी सगळ्यांची. आता आम्ही आहे ना बाहेर ऑटो करून काहीतरी जातो लाव, तर तुम्ही बघाच आता. तरी बघा आता आम्ही ऑटो केला आणि ऑटो करून आम्ही चाललाव अम्मन टेम्पल, म्हणजे हैसुलाचा फेमस टेम्पल हा. तर त्या टेम्पलमध्ये जाता तुमका दर्शन पूर्णपणे आम्ही दाखवणार व्यवस्थित, जेवढा आमका कॅमेऱ्यात घेऊक गावता तेवढा सगळं आम्ही तुमका दाखवतला.
ती बंद पडली.
सचिन परवानगी.
इला होता आपण दर्शनासाठी होय. आणि या समोर दिसता आता मीनाक्षी अम्मन टेम्पल. ह्यो तेचो गोपुरम हा, तुमका तर माहिती आसा साऊथची जी मंदिरां असतात तेंका ह्यो जो असो उंच असो आधी असता तेका गोपुरम म्हणतात. सायडीक जैन मंदिर दिसता पूर्ण व्हाईट मध्ये, सुमतीनाथजी जैन मंदिर. आणि आता आपण हे हय सगळी बाहेर उभी आहेत कारण ह्या कसा माहिती साडेचार का उघडतला. पोडा पोडा म्हणतात म्हणजे जावा म्हणतात.
नाही नाही फोडतोच रे तिका.
नाही नाही ते थांबानच होत थंय, साडेचार शिवाय उघडणार नाही. आणि आपण पश्चिम गेटवर असाव. साडेचार शिवाय उघडणार नाही मला वाजले तीनच.
हात म्हणतोय बसवाक जागा खया.
बसाक जा खया. ह्या आमच्या मागे अकडे टेम्पल असा आणि टेम्पलच्या थंय आम्ही इलाव. आणि जर तुम्ही बघू शकत असलास तर बघा सव्वा तीन झालेले आहेत आणि साडेचार का मंदिर उघडता, म्हणजे एक तास तरी आपल्याक वाट बघूचीच असा. मग एवढी वाट बघितल्यानंतर आपल्या आतमध्ये काय बघूक मिळणार आहे ह्या तुमका बघूसाठी तुमका पूर्ण व्हिडिओ बघूचो लागतलो. कोड बघू शकतास काळ्या कलरचो नी असे आणि सगळी बा माणसांना बाहेर येऊन थांबलेली असत. हे बघा. आणि ह्यो संजो आमचो बॅग घेऊन अकडे बसलो. ह्या पश्चिम द्वारा ना. आणि आमच्याकडनं ना रेल्वे स्टेशन हय येऊन ना दीडशे रुपये घेतल्यान मित्रांनो. आणि किती तुमका सांगते एक किलोमीटरसाठी. तर आता आम्ही ठरवलं जाताना आम्ही चलत जाणार. आजचो चलाचो कोटो पण पूर्ण होत. बघा गर्दी बघा काय झाली. आम्ही अजून अजून हे बघा पावणे चार नाही झाले आहेत आणि गर्दी बघा काय झाली. म्हटलं ह्यांका आधी जाऊन दे. असा चालू झाला तशी कशी धावत गेले ते बघा. आणि हे बघा ह्यो गोपुरम असा ह्या काय ता बघा. हे मला दगड लागतात पायांका, उंच सकल. ह्या मला हॉटेल आहे गोपुरम ग्रँड
फाईव्ह स्टार सारखा वाटतंय.
फाईव्ह स्टार सारख्या. तर हे बघा आता आम्ही तिघेच जातो दर्शनाक, तुको मी आणि नीलू. एक माणसाचं दर्शन झाला पूर्ण, तो थंय थांबलो.
बॅगे.
मित्रांनो आता गेट उघडले नाही काय झुंबड उडाली ते बघा. आमका काय घाई नाही, आम्ही म्हटलं आरामात जाऊया. हेंका जाणार कारण गर्दीत ना यांच्याबरोबर गेलाच ना की काय तुमका शक्य होणार नाही. व्यवस्थित काय बघूच आता बघूक पण गावणार नाही. तर आतमध्ये शूटिंग नसतली त्याच्यामुळे आपण मोबाईल आत ठेवतला. बघा या आता आम्ही टेम्पल मधनं दर्शन वगैरे घेऊन बाहेर इलो आम्ही, पण लय टाइम म्हणजे एक तास आम्ही ना एकाच जागेवर नुसते बसानच होता आतमध्ये. त्याच्यामुळे ना सकाळच्या दर्शनाक येऊ नको कधी, कारण त्यांची आरती बिरती असताना लय थांबून ठेवतात मग, त्याच्यामुळे मग लय वेळ होता. त्याच्यामुळे दर्शन घ्यायचं असं तर सकाळच्या इरडीत येऊ नको कधी. बाकी नंतर झाला दर्शन मोकळा. आता वाजले साडेसहा.
खंय गेले? काहीतरी घेऊक थांबले. तर हे बघा आता एका अशा ट्रेन मध्ये बसलाव ना ज्याच्यात आमका रिगाक पण जागा नाही, आमची माणसं ती <laughs> संडासाच्या थंय उभी ट्रेन आहे.
भीती का काय?
ह्याच्यानंतर डायरेक्ट साडेनऊची ट्रेन आहे, म्हणून आमका आता ही ट्रेन पकडूची लागली आहे. आणि आमच्या चौघांची तिकीट आहे ना मदुराई टू रामेश्वरम एकशे साठ रुपये झालेली असा. तर आता आम्ही आहे ना प्रवास करतो.
चाळीस रुपये प्रत्येक.
चाळीस रुपये एकाची तिकीट. तो इतने कम पैसे में ऐसा ही मिलेगा मिलेगा.
हा हा हा.
निघाली बाबा, ही अशी जाणार, ह्यो स्पीड असणार तिचो.
निघाली.
निघाली.
काका जरा.
ते बघा आता आपण ना रामेश्वरमच्या जवळ पोहोचतो आणि I think आपल्या पंबन ब्रिज पण बहु गावतलो. आता मंडपम म्हणून स्टेशन येला आणि मंडपम स्टेशन नंतर पंबन येतला आणि पंबन टू रामेश्वरम का जाताना जो ब्रिज दिसता तो एक नंबर बघण्यासारखा होता. तुम्ही बघू शकतास, तुमका दाखवतले, त्याच्यामुळे व्हिडिओ काय स्किप करू नको. आणि आजचो व्हिडिओ, आजच्या दिवसात आम्ही काय काय करता होता, आज आमचो प्लॅन पण हा रामेश्वर देवळात जाऊन मस्तपैकी दर्शन घेऊचा. तर बघूया आता मंडपम काय इला, याच्यानंतर पंबन, त्याच्यानंतर रामेश्वरम, आणि काय कसा होता सगळा तुमका दाखवते. तुम्ही येताच तर काय करू काय काय नको तर सगळं तुमका मी या व्हिडिओत सांगतलंय. जास्त संजय खाली बघ, मी मस्त काढू काय पहिलो गेलो. तकडी दाखव, तकडी कर. जास्त बघू गेलो ह्यो नीलू झोपा ना संजय, काय बघू गेलो तो ब्रिज आहे. संजय असोच राहा गट माझ्या पाय करून. एक नंबर.
ट्रेनमध्ये होतो आणि आपल्याला नाशिकमधले आपले भाऊ मिळाले आहेत मस्तपैकी. म्हणजे आम्हाला आधी मराठी बोलवतो, आम्हाला इथे कोणाला काय समजत नाही ना, पण इकडे पण मराठी बोलले म्हणून आपली ओळख झाली. तर आता ते पण रामेश्वरला जातात, आपण पण रामेश्वरला जातोय. आणि आता आपला स्टॉप आलेला आहे फायनली.
उच्चीपुरम.
काय कट करणार नाही होय, समजलं ना? काय बोललं तर सगळे ऐकतले. <laughs> बॅग नाही घेऊन ये.
घेऊन ये दोन दोन दोन्ही घेऊन माझी
तर आता आम्ही पोचलेले असा रामेश्वरम का. मस्त वाटता वातावरण, थोडंसं थंड आणि गरमी पण असा. तर चला आता आहे ना आपण जाताला पहिले रूमवर, पण रूमवर जायच्या आधी आपण काहीतरी पोटपूजा करूया. आपले मेंबर इले काय बघते सगळे. ए नीलू गया, नीलू गया रे, किती झोपशील रे बाबा माझ्या. हय पण त्यांनी चान्स सोडला नाही झोपा. अरे मेला मस्त सीन होतो, काय बघशील ब्रिजवर ना. आता व्हिडिओत बघ, नाही तर उद्या. चला आता एक्झिट बघूया काय तो. आम्ही चलत जाणार होतो, चल. अरे बाहेर रिक्षा दिसल्या बरोबर रिक्षा विचारूया. तर किती माहित हा, चल एक पॉइंट तीन किलोमीटर हा. त्याच्यासाठी आमका आता शंभर रुपये द्यायचे लागतात. आकडी लय लुटतात हा रिक्षा आहे भयानक.
बघून ठेव, रस्तो बघून ठेव.
तर जाऊया आधी हॉटेल का जाऊया.
आपल्या ह्या ट्रेनला पाठवत नाही.
तर या बघा ह्या आमचा हॉटेल हा. आता बघूया आता खयचो रूम दिल्याने तो. आता आपण या हॉटेलमध्ये पोचलो आणि आपण आता या साईड काय बॅगे ठेवतो आणि आता आपण जेवून येतो लाव. ते बघा हे बॅगे ठेवलं, तू ठेव, तू पण ठेव जा. तर बॅगे ठेवूया आणि मस्तपैकी जेवून येऊया. जेवून इल्यावर तोपर्यंत आपल्या एक रूम देतले ते. तर आता पोटपूजा करूया आपण मस्तपैकी. काय आता मिळता हय काय येता बघूया बाहेर, कारण बाजूक हॉटेल हत. काय होय होय
श्री कृष्णा बघ हॉटेल.
खया ते बघा आता हय हॉटेल खंयचं ते दिसतात. हय लायनी लायनीतच हत हॉटेला. काय रे हॉटेलला दिलेला, पण यांच्याकडे ना बारा नंतर जेवण असतं, त्याच्यामुळे आता आम्ही परत बाहेर निघाला. बाजूक लाईनीत हॉटेल आहोत, आधी विचारूया नंतर आत घुसूया.
काउंटरलाच विचारूया.
आपण या एका पंजाबी हॉटेलमध्ये गेला.
तेच मला सांगतो, मास्तर सांगत नाही की ते निघायचं निघायचं सांगतो.
पंजाबी हॉटेलमध्ये आता आपण ऑर्डर मागवला व्हेज. काय मागवलं रे Sanjay?
Mix veg.
Mix veg मागवला, मशरूम मसाला मागवला, रोटी आणि आपलं ह्या काय त्या जिरा राईस. तर बघूया जेवण कसं आहे. होय ना, बाजूबाजूला सगळीकडे होत, पण दोन तीन दुकानात गेलो ना त्यांनी काय सांगितलं नाही की बारा वाजता आम्ही ह्या करणार म्हणून.
अरे हर्षाक रत्नागिरीत ठेवतो. अरे रत्नागिरी रत्नागिरी तू नाही म्हटलंस ना.
काय करणार, बारा वाजल्यानंतरच जेवण मिळणार. तर म्हटला आमका तर वेळ नाही, म्हटलं तसं रूम खाली होईत आपण मग जेवण येऊया.
असं म्हणजे तू रत्नागिरी नाही म्हटलं म्हणून म्हटलं तिकडे ह्याच्याबरोबर कर्जतला जा, तो विषय पडला आपला त्या ना रे.
बघूया कसा जेवण काय आता तुमका सांगते. पाणी बॉटल मागवलेली होती थंड, ती थंड पाणी बॉटल लिहिलेली असा. डाबो असल्यामुळे बघा मिरची, कांदो, लिंबू असा आमका दिलेला असा. आता बघूया जेवण येऊन दे. त्याच्या त्या हॉटेलात दिलेला ना नाही, टेस्टमध्ये काय मजा नाही.
अरे ते पणजी उतरले.
त्याच्यामुळे रात्री आपण दुसरा हॉटेल ट्राय करू. मी तुमका दाखवतोय, म्हणजे तुम्ही इल्यावर पण तुमका पण कसा पैसे वेस्ट होता नाही, काय एवढी काय मजा नाही. ते काय लिहिलो म्हणजे मिक्स व्हेज तर सगळ्यांना चांगला बनवू घेऊ काय.
मागचं लांब आहे नाही, मागच्याच कसं जन्म करते.
आणि येऊ तर एक तर पंजाबी रेस्टॉरंट आता यांका तर चांगला येऊकच होया होता. सो नाही
मग पणजी सोडून पणजीच आणि मागचा.
बघा या हॉटेलला दिलेला शिव पंजाबी ढाबा, अजिबात टेस्ट चांगली नाही. हात बीत दाखवतात. ए तुको इलो काय म्हणणं ना, आम्ही ह्या बुक केलेला ह्या हॉटेल. तुम्ही बघून घ्या, तुम्ही मगाशी पण बघितलं असतालाच, पण अजून काय आमचो त्याचो काय अनुभव चांगलो इलेलो नाही. कारण काय विषय झालो हा, दहा वाजताचा चेक इन, अजून त्यांचो रूम अलॉट झालो नाही. हा ह्या बघा ह्या हॉटेल असा आता. मग ते बोलले तुमचं सामान तरी ठेवा आणि तुम्ही जेवून यावं. आता आम्ही जेवण वगैरे इलाव, तर आता बघूया काय पुढची गोष्ट आहे ती. तर संजयक पाठवलेलं आहे मी पुढे. तर अकडना आता ह्या बघा अकडी मस्तपैकी बीच एरिया दिसता. पण ह्या जर तुमका हॉटेल दाखवलं ना, दुकान सुद्धा त्याका ऑनलाईन बुकिंग करू नये किंवा हय येऊ पण नको. एवढी थर्ड क्लास सर्व्हिस आहे ना, एवढी थर्ड क्लास सर्व्हिस आहे काय. अजून आम्ही बघा दहाची चेक इन होती, आता बारा वाजत दिले, अजून कोणतरी रूममध्ये भरलेले आहेत, ते अजून खाली झालेले नाही. तर त्याच्यामुळे अजिबात म्हणजे तुम्ही जर रामेश्वरम येत असणार ह्या हॉटेलात तुमका येऊचाच नाही. ह्या तुम्ही पण पूर्णपणे मना घ्या करून ठेवा. बाकी तुम्ही सीन बघा किती बोटी लागल्यात बघा फिशिंगचे.
दुकान दुकान
दुःख काही गेला तर गेला.
का बरोबर पाणी पिता.
हा साल्यानी रूम दिल्या नाही हा, असंच म्हणतोय मी, कारण एवढी थर्ड क्लास त्यांची ही आहे ना सर्व्हिस. रूम कसंही असं नाही, पण सर्व्हिस आता आमची दहाची बुकिंग आहे आणि तुम्हीच बघा आता वाजले किती ते. आणि इवन आम्ही हय अकरा साडेदहाक पोचलेला.
तर तुम्ही प्लीज तुम्ही जर हय येत असणार तर हे रूम असे कोणी बुकिंग करू नको. आणि हे बघा, याची कंडिशन पण तुम्ही बघू शकतास. ह्या बघा काय अवस्था बघू शकतास. सो त्याच्यामुळे तुम्ही दहा वेळा विचार करा आणि विचार करूचच नाही हे रूम घेऊचो, तुमका हय येवचोच नाही.